त्या दिवशी आम्ही खूप गोष्टी केल्या आणि वहिनी रडू पण लागली. त्या म्हणाल्या, काय सतीश, तुम्हाला लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी मला माहीत झाले की माझा नवरा खूप दारू पितो आणि मी त्याला रोखले तर तो मला काही पण बोलायचं आणि मारायचा पण. मी खूप सहन केले. मला वाटले की कधीतरी सुधरेल, पण तो काही सुधरत नव्हता. उलट त्याचे पिणे अजून वाढले होते आणि काम पण कमी करू लागला आणि जे पैसे मिळत होते त्याची दारू पित होता. आईच्या पेन्शनवर घर चालत होते, पण त्याला मुलाची या माझी असतो या आईच्या तब्येत खराब असेल तरी काही फरक पडत नव्हता. त्याला फक्त दारू महत्वाची होती. म्हणून मला नाईलाजाने हा निर्णय घ्यावा लागला. ती रडून रडून मला सांगत होती. मी तिचे डोळे पुसले आणि तिला म्हणालो, वहिनी सर्व ठीक होईल. तुम्ही चांगले आहे ना, तर तुमचे कधी वाईट होणार नाही. तुम्ही घाबरू नका, तुमचे सर्व बरोबर होईल. असे म्हटल्यावर वहिनी शांत झाल्या. मी त्यांना म्हणालो, थांबा मी चहा बनवतो. त्या नाही म्हणाल्या, तर मी म्हणालो, माझ्या हातचा चहा तर पिऊन बघा. यावर त्या ठीक आहे बोल्या. मग मी चहा बनवला आणि वहिनीला आणून दिला. वाहिनीने चहा पिला आणि म्हणाली, चहा खूप छान बनवला आणि थोडी खुश झाली. नंतर मी म्हणालो, असेच नेहमी खुश राहत जा. यावर वहिनी म्हणाल्या, तुम्ही किती मला समजता. तर मी बोललो, जर कोणी चांगलं असेल तर मन जुळतेच. हे ऐकून वहिनी हसल्या आणि म्हणाल्या, तुमचं बरोबर आहे. आता प्रत्येक गोष्ट वहिनी मला सांगत होत्या, जणू काही मी त्याच्या खूप जवळचा आहे आणि काही पण बनवले तर मला जेवण करायला बोलवायच्या. आमची जवळीकता वाढली होती आणि आम्ही रोज बोलू लागलो. कधी मी तिच्याकडे जाऊन बोलत होतो तर कधी ती माझ्याकडे जाऊन बोलत होती. मी वहिनीच्या घरचे काही काम असेल तर करत होतो, या त्यांना काही लागले तर आणून देत होतो. कधी कधी तर त्याची कामात सुद्धा मदत करत होतो. जणू काही मी त्याच्या घरचा सदस्य झालो होतो. त्याच्या मुलीसोबत रोज खेळत होती. तसेच वहिनी आणि माझी आता जवळीकता खूप वाढली होती. मित्रांनो, जर तुम्ही पहिला भाग ऐकला नसेल तर लगेच ऐकून घ्या. हा दुसरा भाग आहे जे मी तुमच्यासमोर मांडत आहे. एके दिवशी सकाळी 8 वाजता उठल्यावर मी उठून तयार झालो. तेवढ्यात रुपाली वहिनीने नाश्ता तयार आहे म्हणत कॉल केला. नाश्ता करून मी ड्युटीला गेलो. आता वहिनी आणि माझी चांगली मैत्री झाली होती. त्याच्या घरी माझे येणे जाणे आता कॉमन झाले होते. मी जेव्हाही मोकळा असलो तेव्हा कधी आजीच्या जवळ बसून बोलायचो तर कधी तिच्या मुली बरोबर खेळायला लागायचो. हळूहळू मी त्यांच्या कुटुंबाचा सदस्यासारखा झालो होतो. एके दिवशी मी कंपनीत ओव्हरटाईम करत होतो तेव्हा मला वहिनीचा फोन आला. ती म्हणाली, सतीश काय करतोस? मी म्हणालो, विशेष काही नाही. ती म्हणाली, माझी आई आणि चिव 2 दिवसांसाठी परिसरातील महिलांसोबत बाहेर जात आहे.
तू लवकर घरी ये, तुला त्यांना सोडायचे आहे. मी विचारले, आजी किती वाजता जाणार? तर वहिनी म्हणाली, ते संध्याकाळी निघतील. मी पटकन माझे काम संपवून माझ्या खोलीकडे निघालो. मी ऑफिसमधून घरी निघालो तेव्हा संध्याकाळ झाली होती. मी नुकतेच माझ्या खोलीत पोहोचलो आणि माझे कपडे बदलले तेव्हा वहिनीने हाक मारली, सतीश, तू कुठे आहेस? तर मी म्हणालो, मी माझ्या खोलीत आहे. वहिनी म्हणाली, लवकर ये, यांना सोडायचे आहे. मी म्हणालो, हो येतो. नंतर मी आजी आणि चिऊला नेऊन दिले. जाताना वहिनी म्हणाली, मी माझ्याकडे जेवण बनवत आहे, तर तू रात्री इकडेच ये. काही वेळाने मी त्याच्या घरी पोहोचलो. वहिनी किचनमध्ये जेवण बनवत होत्या. वहिनी म्हणाली, थांब मी जेवण आणते. मग आम्ही दोघेही हॉलमध्ये आलो आणि जेवू लागलो. आज वहिनीने माझा आवडता जेवण बनवले होते. जेवण आणताच म्हणाली, तुझ्या आवडीच जेवण बनवलं आहे. मी गमतीने म्हणालो, मला दोन्ही आवडतात. ती म्हणाली, दोन काय? मी बोललो, एक जेवण आणि दुसरं. तिच्याकडे पाहू लागलो. ती समजली होती, पण काही बोलली नाही आणि हसली. आता आमचे एकमेककडे बघून जेवण सुरू होते. त्यानंतर मी आपल्या खोलीत गेलो. तर मला काही वेळाने मला फोन आला, सतीश काय करतोस? मी म्हणालो, काही नाही, लेटून आहे. तर वहिनी म्हणाली, ये ना इकडे, आज एकटी असल्यामुळे झोप नाही लागत आहे, बोलू आपण थोडा वेळ. मी ठीक आहे म्हणालो आणि रूम मध्ये गेलो. तर वाहिनीने नेकबोर्डवर नवीन ब्रश पसरवली होती आणि पूर्ण रूम परफ्यूमचा वास येत होता. मला काही समजले काही काय तिच्या मनात आहे तर. तस तर माझ्या पण मनात खूप दिवसापासून होते, पण माझी बोलायची हिंमत नव्हती. काही वेळाने वहिनी आल्या आल्या. त्यांना पाहून माझे डोळे मोठे झाले. मी गपचूप माझ्या वहिनीकडे बघू लागलो. त्या माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, काय झाले? तुम्ही मला पहिल्यांदा पाहिलंय का? मी म्हणालो, नाही, पण आज तू खूप सुंदर दिसत आहेस. कारण आज त्या नेहमी सारखे कपडे नव्हते, थोडे वेगळे कपडे होते. ती म्हणाली, मी आहेच सुंदर, तुम्हाला आज दिसत आहे का? मी म्हणालो, तस नाही वहिनी, आज खूपच सुंदर दिसत आहे. आता ती लाजली आणि हसली. पण आता आमच्यातले वातावरण चेंज झालं होत. सर्वत्र परफ्यूमचा सुगंध दळवतल होता आणि तो सुगंध आम्हा दोघांना भारावून टाकत होता. आता आमचे मन विचित्र दिशेने धावत होते आणि आम्हाला काही करण्यास भाग पाडत होते. आता मी हिंमत करून थोडा जवळ. वहिनी काहीच बोलली नाही आणि ती पण जवळ. माझ्या तर पूर्ण अंगात आग लागली होती आणि ती आग आम्हाला काही करण्यास भाग पाडत होती. वाहिनीचे पण तसेच झाले होते.
कारण तिच्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेम दिसत होते. आता आम्ही एकदम जवळ. आता आम्ही त्या सुगंधाचा आनंद घेऊ लागलो आणि जणू तो सुगंध आमच्याच अंगी होता अस वाटत होते. खूप वेळ असंच चालल्यावर आम्ही शांत झालो. माझी पहिली वेळ असल्यामुळे मला खूप भारी वाटले. वहिनी शांत होत्या. मी विचारले काय झाले, तर त्या म्हणाल्या खूप दिवसानंतर मला आनंद मिळाला. मी म्हणालो तुम्ही म्हणाल तर मी नेहमी तुम्हाला आनंदित ठेवणार. मी असं म्हणतात त्या हसल्या आणि आपली मान हलवली. अशाच अप्रतिम गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.